शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकताय इथे शिमला मिरचीची लागवड केलेली आहे आणि लागवड करून दहा दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर टोटल या एक एकर पंधरा गुंठ्यावरती किती खर्च आला आहे व ही व्हरायटी कोणती आहे, एकूण क्षेत्र एक एकर पंधरा गुंठे आहे. तर इथे रोपं किती बसलेले आहेत, एकूण रोपांची संख्या किती आहे व एक रोप किती रुपयाला आणलेले आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि ज्यांना शिमला मिरची करायची आहे आणि आपण एक साध्यात साधा जे शेतकऱ्यांनी केलेलं आहे त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे तुम्ही बघू शकता, आपण हे व्हिडिओ स्वतः शूट केलेला आहे, तिथे जाऊन त्यांना आपण संपूर्ण माहिती विचारलेली आहे. तर बघूया आपण मिरचीची व्हरायटी कोणती आहे. तर शिमला मिरचीमध्ये ही व्हरायटी हंटिंग टन ही व्हरायटी आहे शिमला मिरचीची. तर एकवीस मे रोजी ह्या रोपांची लागवड करण्यात आलेली आहे. तर टोटल खर्च हा अडीच लाख रुपये झालेला आहे आत्तापर्यंत. एकूण क्षेत्र आहे एक एकर पंधरा गुंठे आणि पंधरा हजार रोपे बसलेले आहेत. एका रोपांची किंमत दोन रुपये ऐंशी पैसे आहेत. तर तेवीस मे रोजी पहिली आळवणी यांनी केलेली आहे, लागण झाल्यानंतर दोन दिवसानंतर. तर पहिल्या सुरुवातीला एक तीन ते चार दिवस कट्टे संपूर्णपणे भिजवून घेतले होते आणि त्याच्यावरती नंतर लागवड केलेली आहे आणि त्यांच्यानंतर पाणी बंद करून ड्रिंचिंगला सुरुवात केलेली आहे. तर हे तुम्ही बघू शकता, एक पाऊस पण मोठा पडलेला आहे, त्याच्यामुळं थंड झालेलं आहे, टेम्परेचर कमी झालेलं आहे आणि काही प्रमाणात तूट झालेली आहे इथे. तर ते ते चहाचे कप घालण्यात आलेले आहेत, म्हणजे मल्चिंग पेपरची वाफ होऊन जी साल जळून रोपे खराब होतात त्यासाठी इथं ही घातलेले आहे तिथं चहाचे कप. संपूर्ण प्लॉटवरती असे चहाचे कप घातलेले आहेत. तर हे आपल्याला मार्केटमधून असे खालून कट झालेले आपल्याला मिळतात कप. तर आपण हे जर इथं घातले तर मल्चिंग पेपरचे वाफ तयार होऊन जी रोपांची मर होते तर त्याच्यापासून हे वाचते. आणि हे व्यवस्थितपणे जर तुम्ही रोपांची लागवड केलेली असेल तर रोपं हे मरत नाहीत, म्हणजे तूट होत नाही रोपांची. तर आता ही मिरची आपल्याला अजून आपण ह्याच्या पुढे पण व्हिडिओ बनवणारच आहे या प्लॉटवरती येऊन. तर किती माल निघलेला आहे ॲव्हरेज आणि किती रोपांची मर झालेली आहे. तर हे सविस्तर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला एक क्लिक करा, म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे आपले व्हिडिओ भेटतील. तर हे तुम्ही बघू शकता, हे दहा दिवस झालेले आहेत तरी पण हा फुटवा किती फुटायला सुरुवात झालेली आहे. तर एक प्लॉट असा जबरदस्त झालेला आहे. तर संपूर्ण खर्च आपण सांगितलेलाच आहे. तर फिल्टर वगैरे इथं बसवलेला आहे, ड्रीप वगैरे सगळं नवीन टाकलेलं आहे. तर टोटल इथून सगळा खर्च पकडलेला आहे. इथं दोन प्लॉट केलेले आहेत. निम्म्या प्लॉटला इथून पाणी जात आहे आणि निम्म्या प्लॉटला ह्या साईडला एक कॉक केलेला आहे. ते पाणी कमी जास्त होऊ शकते, त्याच्यासाठी दोन कॉक केलेले आहेत अर्ध्या अर्ध्या अंतरावरती. तर इथं फिल्टरसुद्धा बसवलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. जर बोरचं पाणी वापरलं तर क्षार पण येऊ शकतात किंवा विहिरीतील कचरा टिबकमध्ये जाऊन अडकून बसू शकतो, याच्यासाठी इथं फिल्टरसुद्धा बसवण्यात आलेलं आहे. तर हे सर्व नवीनच बसवलेलं आहे. तर मल्चिंग पेपरमध्ये जर जुने तुम्ही टिबक वापरले तर पाणी कमी जास्त पडू शकते रोपांना, त्याच्यामुळं पण प्रॉब्लेम होऊ शकतो. तर याच्यासाठी नवीन इथं टिबक वापरलेलं आहे यांनी. तर आपण याच्या पुढं पण व्हिडिओ बनवूच आणि आपल्यापर्यंत ह्या प्लॉटची माहिती पोचवूच. तर फुटवा असा चालू झालेला आहे, दहा दिवस झालेले आहेत लागवड करून. तर आपण कोणत्या व्हरायटीची लागवड केली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या प्लॉट मला किती खर्च आलेला आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळे असे व्हिडिओ येत असतात, तर तुम्ही ते नक्की बघा आणि जे आहे रिअल आहे तेच आपण यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. धन्यवाद.